एकोणीस कोटी पाण्याची योजना आहे, नुसते पैपा फुटल्यात, तर भ्रष्टाचार झालाय आणि पाणी येणार, पाणी येते नाही अजून ते भविष्य कोण सांगता नाही. तर असं दमबाजी चालू आहे. अशा अरेरावी आमदाराला आपण अद्दल घडवायचं आहे आणि खरं तर आपला विरोध आहे. जो माणूस असं भर भाषणात भर भाषणात निधी परत जाईल हे दमबाजी करतोय, असं अरेरावी आमदार आपल्या इथून बाहेर नको आहे. आम्ही आता गेली वीस पंचवीस वर्षे अजितदादा सरकारच्या सोबत काम केलं, चेंडगेभाऊ साहेब, आता कुणीही आमदार आम्हाला अरेरावी केली नाही. परत असा मगरूर आमदार आपल्याला यापुढे चालणार नाही. आणि खरं म्हणजे आपल्या गावातून सुरुवात करायची आहे. आपल्या पूर्व भागातून हात करायचा असेल तर बेडगलाच हे करायला पाहिजे आणि बेडगेतून ह्या आमदाराला तसेच त्यांना जे पाठीराखे आहेत सगळं विकास कामाखाली टक्केवारी कमिशन होऊन मोठ्या पैशाच्या जोरावर जनता विकत घेईन, इतकं पैसे वाटीन, घरून जे काय त्यांचा संभ्रम आहे त्यांचा संभ्रम दूर करून त्यांनाही त्यांची लायकी दाखवायची आहे. तरी मी एकच सांगेन, येणाऱ्या सात तारखेचं मतदान करायचं आहे ते आपल्या दोन्ही शहर धनुष्यबाण तसेच हात या आणि आपलं नारळाची बाग या तिन्ही चिन्हावर आपलं मतरूपी त्यांना आशीर्वाद द्यावा आणि त्या भरघोस मतांनी निवडून आणावे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद वणवे साहेब. तदनंतर या ठिकाणी शिक्षणाची जोड आणि विकासाची ओढ आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी जाण असणारी एक सुशिक्षित खंबीर महिला नेतृत्व नरवाड पंचायत समिती गणातील या ठिकाणी उमेदवार तन्वी सुनील कमलेकर ताईंना विनंती आहे आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. आपण एकदा जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करावं.
नमस्कार, मी तन्वी सुनील कमलेकर, नरवाड वि- विजयनगर आणि बेडग गटातून पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. सगळ्यात आधी मी अ, संयुक्त विकास आघाडीचे आभार मानते की अवघ्या एकविसाव्या वर्षात त्यांनी मला ही संधी दिली. माझा कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी मला ही संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. अ, मला असं वाटतं की शिक्षण
या ठिकाणी उपस्थित डबल महाराष्ट्र केसरी शिवसेनेचा युवा नेतृत्व सन्माननीय चंद्रहार दादा पाटील दादांना विनंती आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. तसेच या ठिकाणी जिल्हाध्यक्ष सन्माननीय बापूंना विनंती आहे आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. विभूती बापूंना विनंती आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं.
मला असं वाटतं की शिक्षण हे फक्त नोकरीसाठी नसून तर ते समाजाच्या विकासासाठी सुद्धा त्या शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. मी अ, नरवाड गावाची लेक आहे, एका श- शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची समस्या ही मला चांगलीच माहिती आहे. आणि दुसरीकडे एक शिक सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे समाजाची जाण सुद्धा मला व्यवस्थित आहे.
तुमच्या सगळ्यांना असं वाटत असेल की आता ही मुलगी एकवीस वर्षाची आहे, तिला काय जमणार कामं करायला, पण तरुणाईला तंत्रज्ञानाची आणि आधुनिक स्थितीची माहिती जास्त असते, त्यामुळे त्याचा उपयोग करून नक्कीच चांगल्यात चांगल्यात चांगला विकास करायचा माझा प्रयत्न असेल. तुमचा आतापर्यंतचा जो आशीर्वाद आणि सपोर्ट मला होता तो असाच इथून पुढे राहील असं अ, अपेक्षा व्यक्त करते आणि धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तदनंतर शिवसेना आणि जनस्वराज्य शक्ती संयुक्त विकास आघाडीचे बेडग पंचायत समिती गणातील अधिकृत उमेदवार सन्माननीय कैलास विलासराव पाटील दादांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. नाळ मातीशी निष्ठा जनतेशी आणि प्रत्येकाच्या अडचणीत उभा राहतो सदैव पाठीशी, माणसात रमणारा, आपल्यासाठी लढणारा, आपला माणूस, कामाचा माणूस आणि हक्काचा माणूस सन्माननीय कैलास दादा बोलतायत. एकदा जोरदार टाळी.
या व्यासपीठावर जमलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ बंधू भगिनी, आज या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हा परिषद पंचायत समिती दोन हजार सव्वीस या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण इथं एकत्र जमलेलो आहोत. मी सर्व.
या ठिकाणी मंत्री महोदयांचं शुभ आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री, कर्तृत्व संपन्न नेतृत्व सन्माननीय या ठिकाणी उपस्थित दर्शन घेऊन या ठिकाणी साहेब विचारपीठावरती स्थानापन्न होतील. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय जिल्हाध्यक्ष बजरंग भाऊ पाटील, सन्माननीय पैलवान चंद्रहार दादा पाटील, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित सन्माननीय विभूती बापू, या सर्वांचं हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत सुस्वागतम. ते कर्तृत्व संपन्न लोक कल्याणकारी लोकहिताचा अस्मितेचा गुणगौरव आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. तेजस्वी व्यक्तिमत्व आणि उत्तुंग कर्तृत्व ज्यांच्या ठाई स्थिर आहे, सुसंस्कृत आचरण, निस्वार्थी समाज कारण ही ज्यांच्या जगण्याची रीत आहे, ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सन्माननीय उदयजी सामंत साहेबांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मंदिराच्या समोर थांबलेले मतदार बंधू आपण खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हावं. आजूबाजूला थांबलेले सर्व मंडळी आपण खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हावं विनंती आहे.
शिवसेनेचा बुलंद आवाज, शिवकल्याणाची अस्मिता आणि सुसंस्कृत सेवेचा वारसा जपणारे महाराष्ट्र राज्याचे नेते सन्माननीय सामंत साहेबांचे या ठिकाणी शुभागमन झालेला. साहेबांना विनंती, आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. लोककल्याणाचा वारसा जपणारे सन्माननीय सामंत साहेबांचं आगमन झालेलं, एकदा जोरदार टाळी. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सर्वांना विनंती आहे आपण या ठिकाणी खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हावं. आजूबाजूला थांबलेले सर्व मतदार बंधू आपल्याला विनंती आहे आपण खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हावं. विनंती आहे आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. उमेदवारांना विनंती आपण समोर स्थानापन्न व्हावं. उमेदवारांना विनंती आपण समोर स्थानापन्न व्हावं. सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा घेऊन समाज विमुख कार्य करणारे नेते सन्माननीय महाराष्ट्र राज्य उद्योग मंत्री आणि लोकप्रिय पालकमंत्री सन्माननीय रत्नागिरी जिल्हा सामंत साहेबांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. धन्यवाद. तदनंतर सन्माननीय बेडग नगरीचे नेते सक्षम आणि कार्यक्षम सन्माननीय अमरसिंह दादा पाटील दादांना विनंती आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. अमर दादा या ठिकाणी बोलतायत, एकदा जोरदार टाळी.
सांगली जिल्हा जिल्हा परिषदच्या व मिरज पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री श्रीयुत उदय सावंत साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष श्रीयुत समित दादा कदम, त्याचबरोबर सांगली शहर शिवसेना पक्षाचे अध्यक्ष वनखंडे सर, डबल महाराष्ट्र केसरी श्रीयुत चंद्रहार पाटील साहेब, आमचे लाडके या मतदारसंघाचे शिवसेनेचे जिल्हा परिषदचे उमेदवार आवळेताई पंचायत समिती गणाचे पंचायत समिती बेडग पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री कैलास पाटील, त्याचबरोबर नरवाड पंचायत समिती गणाच्या उमेदवार बाकी उमेदवारांची नाव माझ्याकडे नाही. अस्मिता आवळेताई, सॉरी कमलेकर, तन्वी कमलेकर ताई या बेडग जिल्हा परिषद गणामधून ज्यांना आता शिवसेनेचे उमेदवार म्हणून आपण ज्यांच्या प्रचारार्थ उभे आहोत त्या अस्मिता अंकुश आवळेताई व सर्व मान्यवर व्यासपीठ, त्याचबरोबर शिवसेनेचे एक अत्यंत धडाडीचे तोप बजरंग पाटील साहेब, सुनीताताई आणि सर्व मान्यवर व्यासपीठ, आज या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण उपस्थित आहोत. सर्वजण आपण उदय सामंत साहेबांचे दोन शब्द ऐकण्यासाठी आतुर आहोत. ह्या मतदारसंघाची ओळख, या मतदारसंघामध्ये जवळपास पंचवीस सव्वीस हजार मतदार आहेत. सर, या बेडग गावामध्ये अनेक प्रश्न उपस्थित आहेत. मागच्या पाच वर्षामध्ये एक उमेदवार निवडून आले, पण मला वाटतं या ठिकाणी बसलेल्या एक पंचवीस लोकांना पण सांगता येणार नाही की त्यांचं काम काय झालं. सर, परवा झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये श्री समितदादांच्या आदेशानं युती शासनाचा धर्म आम्ही इथल्या आमदारांना प्रचंड चांगल्या मतांना निवडून दिलं. जवळपास ग्रामीण भागामधनं पंचेचाळीस हजार मताधिक्य देऊन सुरेश भाऊ खाडेंना आम्ही निवडून दिलं. पण सर, काही गोष्टीच्या खेदही आम्हाला या ठिकाणी उद्भवतात. जवळपास एकशे तीस एकशे चाळीस कोटीची काही कामाची वल्गना होते, पण सामंत साहेब आम्ही तुम्हाला या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. पण आमच्या गावामध्ये पेयजलची योजना राबवल्याची वीस कोटीची योजना दिसते, पण त्या योजनेतनं अवघ्या दोन दोन तीन तीन इंचाच्या पाईपाखालनं पुरलेले आहेत. जवळजवळ पंचवीस हजार लोकसंख्येचं आमचं गाव आहे, पण या योजनेच्या रूपानं लोकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या योजनेमार्फत होणार आहे. सर, या ठिकाणी तुम्ही लक्ष घालणं अनिवार्य आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही या गोष्टीबद्दल जाण करून देणं अनिवार्य आहे, कारण या गावामध्ये एवढ्या वीस वीस कोटीची योजना होत असताना लोक पाण्यापासून वंचित राहणार आहेत. येणारा दुष्काळ, येणारा जो उन्हाळा आहे हा दुर्भिक्षाने येणार आहे. म्हणून या गावामध्ये रस्त्याच्या, गटरीच्या अनेक सुविधा वंचित आहेत. बेडगमध्ये तुम्ही या मिरजच्या शहराला लगत असणारं गाव आहे, या गावावरती प्रामुख्यानं शिवसेनेचं या निवडणुकीच्या निमित्तानं एक वेगळा झेंडा रोवला जाणार आहे. आणि म्हणून साहेब आम्ही या ठिकाणी तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे आणि येणाऱ्या आमच्या विजयोत्सवामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांना या ठिकाणी तुम्ही घेऊन यायचं अभिवचन या ठिकाणी दिलं पाहिजे, कारण शिवसेनेचा झेंडा आमच्या बेडगमधनं रोवला जाणार आहे, यात तीळ मात्र मला शंका नाही. आणि म्हणून साहेब, चंद्रदादांच्या साक्षीनं, समितदादांच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला गावाच्या वतीनं अभिवचन देतो की या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा इथला जिल्हा परिषदचा उमेदवार, पंचायत समितीचा आमच्या जनस्वराज पक्षाचा उमेदवार, त्याचबरोबर आमच्या नरवाडच्या व म्हैसाळगणामधनं वगैरे या ठिकाणी सगळे उमेदवार उपस्थित आहेत. हे सर्व शिवसेनेचे व आपल्या या शिवसेनेबरोबर असणारे युती पक्षाचे सर्व उमेदवार या ठिकाणी बहुसंख्य मतांना निवडून येतील ही खात्री बाळगतो. आणि मला दिलेल्या या वेळेबद्दल, सर्वांनी दोन शब्द ऐकल्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो व पुढील कार्यक्रमासाठी मी सर्वांचं मी आभार मानून तुम्हाला सर्वांना पुढच्या दोन शब्द सामंत साहेबांच्या ऐकण्यासाठी व मान्यवरांच्या.
ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा भाग शिवसेनेवर प्रेम करणारा माणूस आहे, शिवसेनेला प्रेम करणारा सगळा भाग आहे. माझी विनंती आहे की या ठिकाणी अनेक योजना आहेत शासनाच्या वतीनं राबवलेल्या आणि आता सुद्धा साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक ज्या योजना राबवल्या त्या योजना सर्वसामान्य तळागाळातल्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी ही सगळी आमची शिवसेनेची टीम काम करते. आणि म्हणून मी एवढीच विनंती करतो की या दोन्ही उमेदवारांना निवडून द्या आणि प्रस्थापितांना धडा शिकवा, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. तदनंतर पैलवान क्षेत्रातील मानाचा तुरा, महाराष्ट्र डबल महाराष्ट्र केसरी पैलवान सन्माननीय चंद्रहार दादा पाटील, महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान आणि सर्वसामान्यांचा स्वाभिमान सन्माननीय पैलवान चंद्रहार दादा पाटील बोलतात. एकदा जोरदार टाळी.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ता निमित्ताने आज या ठिकाणी आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपस्थित असणारे आमचे नेते नामदार उदयजी सामंत साहेब, त्याच पद्धतीनं जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे बंधू समितदादा, उपस्थित असणारे आपले जिल्हा प्रमुख बजरंग भाऊ संजय बापू विभूते, त्याच पद्धतीने ह्या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं ते आदरणीय वनखंडे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, समोर जमलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज मी जास्त वेळ घेणार नाही कारण उदय सामंत साहेबांना पुढची सभा करून परत माघारी जायचं आहे. पण आज मी एवढी सर्वांना विनंती करीन, आज ह्या परिसरामधील आपले सर्व कुस्ती प कुस्तीचे पदाधिकारी असतील, क्रीडा क्षेत्रातले पदाधिकारी असतील, बैलगाडी संघटनेचे जे पदाधिकारी पदाधिकारी आहेत, चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनचे जे पदाधिकारी आहेत, बिजली मल्ल ग्रुप असेल किंवा आपल्या माझ्याशी संपर्कात असणारे सर्व ग्रुप असतील, संघटना असतील, त्यांनी पूर्ण ताकदीनिशी शिवसेनेच्या आणि जनसुराज्याच्या पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचंय. एवढीच आज आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. तदनंतर जनस्वराज्य जनस्वराज्य शक्ती पक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष, चैतन्यदायी विचारांचे, सुसंस्कृत आचरणाचे आणि समृद्ध विकासाचे विकासात्मक धोरण राबवणारे, महाराष्ट्र राज्याच्या जनस्वराज्य शक्ती पक्षाची समर्थपणे धुरा सांभाळणारे सामाजिक नेतृत्व सन्माननीय समित दादा बोलतायत. एकदा जोरदार टाळी.
आज या ठिकाणी येऊ घेतलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रचारासाठी एक राज्याचे कर्तबगार उद्योगमंत्री, खऱ्या अर्थानं मित्रांनो तुम्ही बघाल की रत्नागिरी दहा वर्षापूर्वी काय होतं आणि त्या ठिकाणी उदयदादा मंत्री झाल्यावर काय झालं, असे आमचे नेते आणि सातत्यानं एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका घेणारे असं एक सर्वसामान्यांचं नेतृत्व आदरणीय उदयदादा सामंत, राज्याचे उद्योगमंत्री, त्याचबरोबर माझे बंधू महाराष्ट्राचे डबल महाराष्ट्र केसरी आणि एक अतिशय उमदं नेतृत्व, एक चांगल्या पद्धतीनं एक विचार पुढं समाजाच्या उन्नतीसाठी कसा घेतला जाईल हे विचार करणारे चंद्रहार दादा पाटील. उदयदादा खऱ्या अर्थानं जे एक म्हण म्हणली जाते की वादळात दिवा कसा लावला जातो, त्याचे एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे वनखंडे सर. अतिशय संघर्षमय परिस्थिती सगळं.